देवघरात या 4 वस्तू ठेवणे खूपच शुभ. लक्ष्मीच्या कृपेने अपार संपत्तीचा लाभ मिळेल. नमस्कार मैत्रिणींनो, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. घरातील मंदिर जितके महत्त्वाचे आहे तितक्याच मंदिरात ठेवलेल्या वस्तूही महत्त्वाच्या आहेत. घराच्या मंदिरात अशा काही गोष्टी नेहमीच ठेवाव्यात ज्यामुळे व्यक्तीच्या आयुष्यात आणि घरावर लक्ष्मीचा आशीर्वाद राहतो. तर चला मग बघूया. नंबर 1, गंगाजल. गंगाजल सर्वात पवित्र मानले जाते. घराच्या मंदिरात गंगाजल नेहमी ठेवावे आणि नित्यनियमाने ते शिंपडत राहावे. नंबर 2, शंख. देवघरात शंख असला पाहिजे. पूजेनंतर शंखनाद अवश्य करावा. शंखाचा आवाज दररोज ऐकल्याने मनशांती मिळते, तसेच घरात शांती प्रस्थापित होते. नंबर 3, तुळशीचे रोप. असे मानले जाते की ज्याच्या घरात तुळशीचे रोप उगवते त्याच्या घरात प्रगती होते. पण पूजा खोलीच्या मध्यभागी शालिग्राम असणे खूप शुभ मानले जाते. नंबर 4, मोरपंख. भगवान श्रीकृष्णाला मोरपंख खूप प्रिय आहे. कृष्ण मोरपंखात राहतो, त्यामुळे देवघरात मोरपंख नेहमी असावा आणि शक्यतो तर असतोच मोरपंख हा प्रत्येकाच्या घरात. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.